काय सांगाल आज पाचवा दिवस आहे हे कुटुंब बंडगर कुटुंब उपोषणाला बसले बिल्ड कंपनी समोर कुठल्याही प्रशासनाचा अधिकारी इथं डुंकून सुद्धा बघायला आला नाही किंवा बिल्ड कंपनीचे व्यवस्थापक सुद्धा आलेले नाहीत तुम्ही ग्रामस्थ नेते मंडळी या नात्याने काय सांगा आज या ठिकाणी उपोषणाचा पाचवा दिवस आहे या ठिकाणी सविता वसंत बंडकर व रोहित वसंत बंडकर हे पाच दिवस या ठिकाणी आमरण उपोषण बसलेले आहेत खऱ्या अर्थानं आज सविता बंडगर यांची प्रकृती पूर्ण डासळलेली आहे परंतु या ठिकाणी कुठलाही अधिकारी व या ठिकाणी कंपनीचा कुणी या ठिकाणी आलेले नाहीत सविता बंडगर यांचे मिस्टर वसंत बंडगर हे या ठिकाणी बिल्ड कंपनीमध्ये काम करत होते आणि या ठिकाणी त्यांचं अपघाती निधन झालं कृद या कुटुंबाला त्यांची दोन मुलं या ठिकाणी सविता बनखरची लहान लहान मुलं होती कृद या ठिकाणी गेली पंचवीस वर्षापासून या सविता बंडकर नेहमी या ठिकाणी बिल्ड कंपनीमध्ये ये करत आहेत त्यांनी या ठिकाणी कंपनीमध्ये मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वी कंपनीने या ठिकाणी त्यांना सांगण्यात आलं की तुमची मुलाला या ठिकाणी शिक्षण द्या आणि शिक्षण आय टी आय वगैरे झाल्यानंतर आम्ही तुमच्या मुलाला अनुकंपावरती घेऊ आणि या ठिकाणी सविता बनगर यांनी या ठिकाणी रोजंदर रोजंदारीवरती काम करून त्यांची दोन्ही मुलांचं या ठिकाणी शिक्षण केलं परंतु शिक्षण झाल्यानंतर त्यांचा रोहित हा थोरला मुलगा त्या मुलाला या ठिकाणी कंपनीत घ्यायला सांगितलं परंतु मुलाला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती त्या ठिकाणी त्यांना काम करण्यास ही केलं परंतु त्यांनी नेहमी ने वारंवार भेट देऊन की त्या मुलाला अनुकमपावरती मुलाला कायम स्वरूपात द्या असं या ठिकाणी संविधा बनकर येत होत्या परंतु कंपनीच्या मॅनेजमेंटने कायम त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामुळं ह्या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी हे कुटुंब या ठिकाणी उपोषणा या ठिकाणी आज बसलेलं आहे परंतु कंप आज तायद्यात पाचवा दिवस उपोषणाचा पाचवा दिवस आहे परंतु या ठिकाणी कंपनीचा कुठलाही अधिकार या ठिकाणी फिरकलेला नाही त्याच्यामुळं या ठिकाणी आज सविता बनगे यांची प्रकृती पूर्ण खालवलेली आहे जर या कुटुंबावरती जर कंपनीचा दुर्लक्ष केलं तर या ठिकाणी आम्ही सर्व युवक वर्ग आणि ग्रामस्थ या ठिकाणी ज्या कंपनीच्या पुढे जाऊन गेट समोर जाऊन आम्ही तीव्र या विषयात निषेध करून या ठिकाणी आम्ही कंपनीचा गेट बंद करू असं आम्ही या ठिकाणी सर्वजण आमच्या युवकांच्या व ग्रामस्थांच्या वतीनं त्यांना आम्ही इशारा देत आहे इंदापूर तालुक्याचे आमदार आणि मंत्री सुद्धा त्यांनी सुद्धा साधी विचारपूस सुद्धा नाही केली काय सांगायला हे कुटुंब कृषी मंत्री दत्ता मामा भरणे व इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आहेत त्यांना या ठिकाणी या कुटुंबाने रोहित बंडकर व सविता बंडकर यांना या ठिकाणी अनेक वेळा भेट दिली आहे त्या ठिकाणी भरणे मामांनी या ठिकाणी या कंपनीमध्ये वारंवार फोन करून या ठिकाणी त्या मुलाला अनुकम करून द्या असं या ठिकाणी मामांनी सांगितलेलं आहे परंतु त्या ठिकाणी मामांच्या या ठिकाणी त्यांना या ठिकाणी त्यांना मामांचं ऐकलं नाही पण नेहमीच या ठिकाणी ज्यावेळेस आमदार साहेबांना मंत्री साहेबांना हे कुटुंब भेटलं त्यावेळेस त्यांनी कायम या ठिकाणी मामांनी या कंपनीमध्ये फोन केला आहे परंतु या त्या ठिकाणी त्यांना मामांच्या शब्दाला दुजोरा दिलेला आहे कृषी मंत्र्यांच्या जर शब्दाचा मान राखत नसेल कंपनी व्यवस्थापन तर याला काय म्हणायचं नेमकं मुजोरपणा म्हणावं लागेल या ठिकाणी ते मंत्र्याचं पण ऐकत नसल्यामुळे या ठिकाणी त्याच्यामुळे ज्या ठिकाणी आम्हाला उपोषण करण्यास वेळ आलेले आहेत त्याच्या त्यानंतर तुमची भूमिका पुढची काय राहणार ते आम्ही उपोषण हे हे उपोषण सोडणार नाहीत यांचं या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे आमचा जीव गेला तर आम्ही ठिकाणी अमर उपोषण सोडणार नाही काय सांगाल तुमचे गावकरी आज उपोषणाला बसलेत आमचं प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की तुम्ही स्थानिक मुलांना प्राधान्य द्या त्यांच्याकडे जे काही डॉक्युमेंट आहे जरा त्याला ज्याच्या त्याच्या शिक्षणानुसार त्यांना तिथं संधी उपलब्ध करून द्या बाहेरच्या लोकांपेक्षा आज जेवढे स्थानिक आज आमच्या जेमिनी तुमच्या कंपनीसाठी गेलेले आहेत आमच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे तर तुम्ही स्थानिक लोकांना थोडंसं प्राधान्य देऊन त्या लोकांचा विचार करणं गरजेचं आहे मला सांगा गावकरी या नात्याने बालकी या नात्याने जर प्रशासनाने जर तुमचं काय कुठल्या प्रकारचे दाद दिलेली नाही तर शेवटची भूमिका तुमची काय राहणार आहे कंपनीच्या विरोधात आम्ही आता प्रथम लोकशाही पद्धतीने आंदोलन करत आहे आणि करत राहू परंतु जर अशाच पद्धतीने जर आम्हाला कुठलाही प्रतिसाद नाही भेटला तर मात्र आम्हाला वेगळ्या पद्धतीचा काहीतरी अवलंब करावा लाग आम्ही तसं सर्व आमच्या युवकांशी बोलणं चालू आहे जर आम्हाला न्याय भेटत नसेल उपोषण करून आज पाच दिवस झालं जर दुसरी आमच्या मा, दारात येऊन ठेपले आहेत तरी जर सरकारला किंवा कंपनीला जाग येत नसेल तर मात्र आम्हाला वेगळं पाऊल उचलण्याची गरज पडेल असं मला वाटतं आज पाचवा दिवस आहे त्यांची परिस्थिती आज तब्येत खालावलेली दिसते तुम्ही नेमकं कधी पाऊल उचलणार आहे काय का तुमची ठोस भूमिका राहणार आहे नक्कीच आम्ही आज उद्याचा दिवस अ यांना मुदत देत आहे उद्याच्या दिवसात जर ह्यांनी दखल नाही घेतली तर उद्याच्या दिवसानंतर मात्र चित्र ज्यांना वेगळं पाहायला तुम्हाला तुमच्या माध्यमातून प्रशासनाला सांगतो ठाम भूमिका काय असणार आम्ही ठाम भूमिका अशी घेणार की गेट वरती हेच आंदोलन आम्ही गेट वरती हे आंदोलन हितच थांबवून आम्ही आणखी काही लोक एकत्र ये येऊन युवक वर्ग एकत्र येऊन आम्ही गेटच्या समोर आंदोलनाला बसण्याची तयारी आमची ठेवलेली आहे या ठिकाणी आज पाचवा दिवस उपोषणाचा आहे तब्येत खालावलेली दिसते त्यांची तर प्रशासकीय अधिकारी बी गेंड्याच्या कातडीचं कुणी यांना आज अजून भेटायला आलो नाही तुमची प्रशासनाबाबत काय भावना आम्ही पाच दिवस झालं इथं उपोषणाला बसलेले आहेत आमचे सहकारी त्यांची तब्येत अत्यंत खालावलेली आहे आम्ही तसं तहसीलदार साहेबांना पण कल्पना दिलेली आहे परंतु आज देखील पाच दिवस होऊन तहसीलदार साहेब अजून एकदाही इकडे आलेले नाहीत कुठलेही त्यांनी आजपर्यंत इथं निरोप पाठवलेला नाही आणि त्यांनी अजूनही कुठला म्हणजे स्वतः येऊन पाणी वगैरे काहीच केलेले नाहीये तहसीलदार साहेबांनी तहसीलदार साहेब जे तु, ले। निरोप आहे तो तुम्ही लेखी स्वरूपात दिलेला आहे का तोंडी स्वरूपात दिलेला आहे त्यांना लेखी स्वरूपात आम्ही निरोप दिलेला आहे तहसीलदार साहेबांना तरी त्यांनी अजून आम्हाला कुठल्याही प्रकारचं उत्तर दिलेलं नाही त्यांनी अजून भेट भेटही घेतलेली नाही उपोषण स्थळी अजून कधी आलेले पण नाही आहेत प्रसार माध्यमांच्या माध्यमातून तुम्ही प्रशासनाला काय काय आवाहन करणार प्रशासनाला माझी एवढीच विनंती राहते कि ले ले आ, आ, की त्यांनी बसलेल्या उपोषणकर्त्याचा विचार करून त्यांच्या तब्येतीची आज एवढी कडाक्याची थंडी असताना देखील कसल्याही प्रकारचा ती विचार न करता आज उपोषणकर्ते इथे बसलेले आहेत त्याच्यामुळं त्यांनी थोडी त्या विषयाची दखल घेऊन त्याच्यात लवकरात लवकर तोडगा किंवा मार्ग कसा काढता येईल यावर त्यांनी लक्ष द्यावं